नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आम्ही चाललो आहे स्मार्ट बाजारमध्ये किराणा आणायला आणि इकडे मिस्टरनी माझी जागा घेतली. आता तिला समोर बसायचं होतं म्हणून ती जाऊन बसले. आणि व्हिडिओ चालू केला की वेळेला असं वाटतं हे काय करत आहे काय नाही, तो बघत असं कॅमेऱ्यामध्ये की मोबाईलमध्ये हे काय करते काय नाही. तर आम्ही आता बुलढाण्याला शिफ्ट झालेलो आहे, म्हणजे कुणाला माहीत नसेल, एक महिना झाला आहे जवळपास. तर स्मार्टबाजारमध्ये गेल्यावर तिथे चालू होते गेम. तर इथे गेम चालू होते आणि बायकाच होत्या फक्त.
स्टार्ट करा. थांबा. आपला लास्ट टायमिंग 13 सेकंदाचा आहे, त्याच्यापेक्षा कमी सेकंदात आपल्याला घ्यायचं आहे. ए बाबा, शूटिंग चालू ठेव आणि मध्ये क्लिप घे छोटी आणि फोटो पण काढा. ओके आदित्य.
आम्ही लेट आलो होतो तिथे, म्हणून आम्ही काही बाहेर थांबलो नाही जास्त, कारण की आम्हाला लवकर घरी जायचं होतं. आम्ही ऑलरेडी 8 वाजता घरून निघलो होतो आणि ते 9, 9:30ला बंद होते, त्याच्यामुळे आम्ही पटपट सामान घ्यायच्यासाठी आत आलो.
घ्यायचं फ्रूट, फ्रूट घ्यायचे विला. ते फ्रूट नाही आहे, हे इकडं फ्रूट.
आणि मिष्टी कुठेही डान्स करायला लागते. हे बघा कशी मटकत मटकत डान्स करते.
हां, रिलायन्स स्मार्ट बाजार. कुठेही खेळतो, लागेल वरती लागेल. चला चलो. पप्पा गेले, बाय. चलो. छान नव्हतं का? छान नव्हतं? पडशील इथे. हडू. हां, गुड बॉय.
तर आजचा ब्लॉग एवढाच होता. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला याच्यावर बघायला आवडेल ते पण नक्की सांगत जा. तर भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.